बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बदलापूर ते शेगाव आणि बदलापूर ते अक्कलकोट बस सेवा लवकरच सुरू होणार आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर रेल्वे स्थानकासोबतच बदलापूर बस स्थानकावरती देखील आपण वारंवार पाठपुरवठा जो आहे तो करत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण जर बघत असाल तर बदलापूरमधील बस सेवा बदलापूर ते अक्कलकोट आणि बदलापूर ते शेगाव आता लवकरच सुरू होणार आहे. कशी असणार आहे तिकिटाचे दर आणि संपूर्ण माहिती जी आहे आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अविनाश देशमुख, त्याचबरोबर संपूर्ण कार्यकर्ते आणि त्याचबरोबर बदलापूरमध्ये असलेले अनेक मठ जे आहेत त्या मठाचे अध्यक्षांनी जे आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवेदन दिले होते आणि त्याच नंतर जे आहे कुठेतरी असे बघायला भेटते.
याच विषयी बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विविध मान्यवर त्यांच्या प्रतिक्रिया.
तर आपण जे आहेत आता या ठिकाणी
सर, बदलापूर ते शेगाव आणि बदलापूर ते अक्कलकोट असा प्रवास जो आहे तो बदलापूरकरांना आता करायला भेटणार आहे. कशा प्रकारचे स्वरूप असणार आहे आणि अखेर मागणीला यश झाले, कशा प्रकारचे यश असणार आहे?
एक तुमच्या माध्यमातून समस्त बदलापूरकरांना मी विनंतीपूर्वक आदरयुक्त सांगतो की श्री स्वामी समर्थ महाराज आणि गजानन महाराज यांच्या कृपेनं बदलापूरकरांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून बदलापूर ते अक्कलकोट आता येणाऱ्या 10 ऑक्टोबरपासून ही बस सेवा चालू होणार आहे. आणि राहिला प्रश्न श्री संत गजानन महाराज शेगावच्या नगरीचा, तर दिवाळीनंतर सरकारच्या सांगण्यानुसार, सन्माननीय परिवहन मंत्री यांच्या सांगण्यानुसार आणि विभागीय व्यवस्थापक श्री सागर परसोडे साहेब यांच्या सांगण्यानुसार दिवाळीनंतर शेगावची बस चालू होणार आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या गोष्टीला आम्ही पाठपुरावा केला होता. काही दिवसापूर्वी आम्ही सन्माननीय परिवहन भेटलो होतो. आमचे नेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी सन्माननीय यांच्यासोबत पत्रव्यवहार केला. आम्ही बदलापूरकरांच्या माध्यमातून त्यांना मागणी केली. या मागणीसाठी बदलापूर शहरातील शिरगाव येथील स्वामी समर्थ मठाच्या माध्यमातून आम्हाला पत्र देण्यात आलं. गजानन महाराजचं मंदिर असू द्या, खानदेश प्रतिष्ठान असू द्या आणि गजानन महाराज हाऊसिंग सोसायटी असू द्या, यांच्या माध्यमातून आम्हाला पत्र दिलं आणि त्या पत्राच्या आधार आमच्या पक्षाच्या पत्राचं काही गोष्टी घेऊन आम्ही सन्माननीय आव्हाड साहेबांना भेटलो. आव्हाड साहेबांना लगेच परिवहन मंत्री प्रताप साहेब सरनाईक यांना फोन करून आम्हाला त्यांना भेटायला वेळ दिली. आम्ही भेटून त्या गोष्टीची मागणी केली आणि तमाम बदलापूर आणि आसपासच्या ग्रामीण लोकांच्या प्रत्येक घराच्या माध्यमातून मी सरकारचं आणि आव्हाड साहेबाचं आभार व्यक्त करतो की ही मागणी फक्त येण्या 7 ते 8 दिवसात बदलापूरच्या सेवेत ही मागणी पार पडली की येणाऱ्या 10 तारखेला बदलापूर टू अक्कलकोट ही बस सेवा चालू होणार आहे प्रायोगिक तत्वावरती आठवड्यातून एक दिवस. आणि या बसला रिस्पॉन्स नक्कीच मिळेल. आणि सरकारच्या माध्यमातून असं कळवण्यात आलं आहे की पत्रसुद्धा दिलेलं आहे सरकारने, की मी तुम्हाला पत्र दाखवतोय.
आठवड्यातून एक दिवस म्हणजे कधी असणार आहे?
ते आपल्याला 10 तारखेला व्यवस्थापक जे आहेत, विभागीय व्यवस्थापक सागर परचुडे हे इथं उपस्थित राहतील आणि शहरातील मान्यवर लोकप्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये आपण या बसला हिरवा कंदील, हिरवा झेंडा दाखवून नंतर ही बस शिरगाव येथील स्वामी समर्थ मठातील तिथं नेऊन त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की पहिल्या दिवशी जी बसची जी फेरी आहे, समस्त शिरगाव येथील स्वामी समर्थचे सेवेकरी असतील ते बसचे इथं अक्कलकोटला प्रयाण करतील.
साधारणतः आपण पाहतो की स्वामी समर्थला मानणारा एक मोठा वर्ग या शहरामध्ये आहे. साधारणतः वर्षाला किती लोक प्रवास करतात, काही असा अंदाज आहे?
नाही, असं काय असतं माहिती आहे का, कोणी ट्रेननं जाते, कोणी बसची व्यवस्था करते, कोणी आपली फोर व्हीलर घेऊन जातो, आपापल्या परीने जात असतो. त्याचा निश्चित आकडा मला माहीत नाही आहे, परंतु गजानन महाराजचा भक्तगण असू द्या, स्वामी समर्थाचा असू द्या किंवा कुठलाही आध्यात्मिक मानणारा, देवधर्माला मानणारा, तीर्थस्थळी जाणारा हा मोठा वर्ग प्रत्येक जाती धर्मामध्ये असतोच. आता ही मागणी माझ्या मनामध्ये आली होती की बाबा शेगावला तरी एखादी बस असावी, कारण ट्रेनचं रिझर्वेशन मी स्वतः अकोल्याला जात असतो, नेहमी शेगावला जात असतो, तर मला ट्रेनचं रिझर्वेशन अक्षरशः 7th आवरला 2 रुपये 5 रुपये जास्त देऊन तिप्पट भाडं देऊन करावं लागते. तर सामान्य माणसाची काय परिस्थिती, या दृष्टिकोनातून शेगावला एखादी बस असावी आणि अक्कलकोटला एखादी बस असावी असं मनात विचार आल्यानंतर या मागणीला पाठपुरावा झाला आणि स्वामी समर्थाच्या कृपेने, गजानन महाराजच्या कृपेनं या मागणीला यश आलेलं आहे. आणि बदलापूरच्या तमाम लोकांना मी सांगतो की या सेवेचा तुम्ही फायदा घ्या. येणाऱ्या 10 तारखेपासून बदलापूर ते अक्कलकोट ही बस शासनाच्या माध्यमातून चालू होणार आहे. या एक मिनिट, हे विश्वस्त आहेत आपले याचे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
या.
बदलापूर आपटेवाडी श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान व मंदिर यांच्या वतीने गेल्या 15 तारखेला आम्ही एक ऍप्लिकेशन म्हणजे एक आमचा विनंती अर्ज सर्व स्वामी भक्तांच्या तर्फे आम्ही श्री अविनाशी यांना दिला होता. पण त्यांचा मला फोन आला होता की अशी अशी माझी कल्पना आहे, काय करायचं? तर म्हटलं आमचीही गेल्या काही वर्षापासून अशी अपेक्षा होती की ही बस सेवा चालू करावी, कारण ऐन वेळेला लोकांना तिकीट मिळत नाहीत, एक दोघांना खर्च परवडत नाही जायचा. मग ही सेवा चालू पण चांगली गोष्ट आहे, आम्ही तुला सपोर्ट करू. आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे की ही सेवा आज सुरू होते. सर्व स्वामी भक्तांतर्फे आणि आमच्या सर्व प्रतिष्ठानतर्फे मी म्हणजे खरोखर सांगतो की खूप आनंदाची आज आमच्यासाठी गोष्ट आहे. आणि या स्वामी कार्यामध्ये बस सेवा नाहीये, हा स्वामींचा रथ आहे. हा रथ जाणार आहे बदलापूरपासून अक्कलकोटला आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे या स्वामी कार्यामध्ये त्या सर्वांचं मी मनपासून अभिनंदन करतो.
हो, बरोबर.
बोला, हे आमचे अध्यक्ष आनंद सुर्वे साहेब.
आज श्री स्वामी आनंद सुर्वे जी आज काही त्यांनी अविनाशजींनी ह्याचा पाठपुरावा करून एक आज ही बस सेवा चालू केली, ती खूप चांगलं कार्य हे आहे उद्देश. आणि आमच्याकडनं भरपूरसे सेवेकरी आम्ही दरम्यान आम्ही जातोच, आमच्याकडनं जातात लोक, तर त्या लोकांना ह्याचा खूप फायदा होईल दर महिन्याला जायला.
आणि
एकंदरीतच बदलापूरकरांना जो आहे
तर जर आपण बघत असाल
एक मिनिट, बोलू द्या, बोलू द्या.
तर आमचंही कर्तव्य. हॅलो, 10 तारखेला शिरगाव आपटेवाडी इथून ही बस सेवा सुरू होणार आहे.
10 तारखेला आवाहन करा.
स्वामी समर्थ मंदिर आपटेवाडी शिरगाव इथून ही बस सेवा सुरू होणार आहे. तर सर्व भाविकांनी या बस सेवेचा लाभ घ्यायचा आहे. आणि आमचं एक कर्तव्य आहे की या तमाम स्वामी भक्तांतर्फे बदलापुरातल्या की ज्या ज्या लोकांनी ह्या स्वामी कार्यामध्ये योगदान दिलेलं आहे त्यांचा आभार व्यक्त करणं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आज एक आमच्या संस्थेतर्फे आमचे अध्यक्ष साहेब हे अविनाशजी यांना एक पत्र देत आहेत आणि त्याबरोबरच मराठाचे जे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब त्यांचे आभार, जितेंद्र आव्हाड साहेब त्यांनीही आम्हाला खूप मदत केली याच्यामध्ये, त्यांचेही खूप आभार. साहेब अविनाशजी या.
या आणि हात लावा.
तर आपण जर बघत असाल तर या ठिकाणी आंदोलनं जे आहेत, अनेक आंदोलनं बदलापूरमध्ये नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करण्यात आली आणि आता समाज कल्याणासाठी सुद्धा जो आहे एक हातभार आपल्याला पुढे आलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अविनाश देशमुख आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो आहे तो बघायला मिळतो आहे. श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून जे आहे आभार जे आहेत मानले जात आहेत खरं तर. आणि खूप सुंदर खरं तर आता बदलापूरकरांसाठी बस सेवा जी आहे ती लवकरच सुरू होणार आहे. सर, अनेक असे आंदोलन जे आहेत आपण बदलापूर शहरामध्ये करत असतात बदलापूरकरांना न्याय मिळवून देण्यासाठी, मात्र समाज कल्याणासाठी सुद्धा आपला हात पुढे येतो आहे. काय बोलायला?
काही नाही, या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टी घडत राहतात महाराजांच्या कृपेनं वगैरे करत. आणि आंदोलन असू द्या, समाजसेवेसाठी असतात, हे पण समाजाची गोष्ट आहे, करत राहायचं. ऐक ना,
आज तो इथे आज अविनाशजी स्वामी सेवक म्हणून जे काम करतायत याचा आम्हाला खूप आधार आहे. एक स्वामी सेवक म्हणून त्यांनी हे काम केलेलं आहे. त्यांनी मला शब्द दिला होता मी स्वामी सेवक म्हणून काम करणार आहे, हे तुमचं काम. एक कोणताही मी राजकीय याला रंग मला आणायचा नाहीये, एक स्वामी सेवक म्हणून मी काम करतोय, म्हणून आम्ही त्याच्या पाठीशी उभे आहोत.
एक कार्यकर्ता असाही आपल्याला बघायला मिळतो आहे स्वामी भक्त या ठिकाणी.
नमस्कार. खूप आनंदाची गोष्ट आहे खरं म्हणजे ज्या पद्धतीनं आज अक्कलकोटसाठी बदलापूरवरून लालपरी आता 10 तारखेपासून धावणार आहे, ही समस्त बदलापूरकरांची आणि समस्त स्वामी भक्तांची या ठिकाणी खरं म्हणजे एक पर्वणी मी या ठिकाणी म्हणेन की दीपावलीच्या अगोदर या पद्धतीनं स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी इकडनं जो बदलापुरातून जो काही भक्तगण जातो त्यांना लालपरीच्या माध्यमातून आता तिथपर्यंत पोहोचण्यासाठी संधी मिळणार आहे.
यांचं पण विश्वस्त
ही खूप मोठी आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीनं गेल्या महिन्यापासून या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा श्री अविनाशजी देशमुख साहेब आणि आम्ही सर्वजण आणि स्वामी समर्थ मठ या माध्यमातून ज्या गोष्टी आपण करत आहोत त्याचा पाठपुरावा आणि त्याचं फलरूपाने आज या माध्यमातून 10 तारखेपासून ही गाडी सुरू होणार आहे. मी समस्त बदलापूरकरांना आणि स्वामी भक्तांना या ठिकाणी निवेदन देईन की 10 तारखेपासून जी बस सेवा सुरू होते त्या बस सेवेचा आपण लाभ घ्यावा. त्याच्याच बरोबर जे काही सोलापूरचे रहिवासी या बदलापूर शहरामध्ये असतील त्यांच्यासाठी देखील या बसचा उपयोग होईल. जर तुळजापूर सारख्या आई भवानीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी देखील सोलापूरपर्यंत जाऊन तिथून 35 किलोमीटरचा प्रवास ते करतील. सोलापूरपासून 35 किलोमीटर अक्कलकोट आहे, तर या माध्यमातून या सगळ्या गोष्टींना या ठिकाणी जाता येईल आणि त्याचं दर्शन त्या ठिकाणी अक्कलकोटचं, तुळजापूरचं देखील या ठिकाणी घेता येईल.
खूप छान. अर्थात बदलापूरकरांसाठी जे आहे सोयीस्कर अशी ही बस सेवा होणार आहे. तिकीट दर कसा असणार आहे संपूर्ण माहिती जी आहे आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्हीही विचार करत आहात का अक्कलकोटला जाण्याचा किंवा शेगावला जाण्याचा, तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपण आता कधीपासून बस सेवा ही सुरू होणार आहे ते बघूया. येत्या 10 तारखेला म्हणजेच सप्टेंबर आहे आता, ऑक्टोबर महिन्यामध्ये जे आहे 10 तारखेपासून जे आहे ही बस सेवा सुरू होणार आहे. बदलापूर ते अक्कलकोट आणि बदलापूर ते शेगाव अशी असणार आहे. तर तिकीट दर काय असणार आहे ते बघूया आपण. फुल जो आहे तो 805 एवढा सांगण्यात आलेला आहे आणि त्यानंतर हाफ जो आहे हाफ तिकीट हे 403 रुपये सांगण्यात आले. महिलांसाठी 403 आणि 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 75 वर्षांपर्यंत 403 रुपये असा तिकीट दर आहे. तर 75 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास असणार आहे. संपूर्ण माहिती आपण लाईव्हच्या द्वारे घेतलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या आणि तुम्ही सुद्धा जे आहे यंदाच्या वर्षी अक्कलकोटला किंवा शेगावला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहात का? तुम्हाला ही बस सेवेचा खरंच लाभ घेता येणार आहे की नाही आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.